श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यातील कलह, संताप, दरिद्रता निघून जाईल आणि तुमच्यासाठी इच्छापूर्तीचे मार्ग उघडू लागतील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला त्या मार्गावर नेवोत जिथे तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या आयुष्यात आता ते अद्भुत चमत्कार घडण्याची वेळ जवळ येत आहे. निश्चिंत राहून हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकून घे, कारण यात मी तुझे जीवन परिवर्तन करणारे संकेत तुला देत आहे. जेव्हा मनातील काही इच्छा पूर्ण होतात तेव्हा समजून जा की देव तुमच्या पाठीशी उभा आहे. जेव्हा मी येतो तिथे कधीही दुरीत उरत नाही, तिथे अंधकार राहत नाही. तुझ्या इच्छा पूर्ण करणारा, तुझे संकल्प पूर्ण करून घेणारा माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत हा संदेश ज्या क्षणाला येईल तेव्हापासून तुझ्यात ते सर्व काही बदल अनुभवशील, कारण मी सतत तुझ्यासाठी कार्य करत आहे. मागील काळात ज्यांनी तुझी उपेक्षा केली आहे, ज्यांनी तुला वारंवार दुखावले आहे, खूप काही बोलून रडवले देखील आहे, त्या सर्व क्षणांचे आता मोबदला म्हणून मी तुझ्यासाठी काही आनंदाचे क्षण घेऊन आलो आहे. जर तुझी या संदेशासाठी निवड झाली आहे तर शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐक, कारण तुझे रडणे मी पाहिले आहे, तुझे ते दुःख मी पाहिले आहे. म्हणूनच मला ते तुझ्या दुःखाला, तुझ्या क्लेशांना, तुझ्या यातनांना, तुझ्या त्या खूप काही त्रासांना संपवण्याचा मार्ग तुला दाखवायचा आहे. बाळा, भिवू नकोस, तुझी स्वामी आई तुझ्या पाठीशी सदैव उभी आहे.
माऊली म्हणते, बाळा, तुझ्या मनातली भीती, क्लेश, भय या क्षणाला दूर होईल, कारण मी तुझ्यापर्यंत येऊन तुला हा परमपवित्र ऊर्जा असलेला संदेश देऊ इच्छितो. हा संदेश ऐकतानाच तुझ्या मनात ते सकारात्मक विचार येऊ लागतील. बाळा, तुला काळजी आहे तुला त्या नात्यांची, मग ते नाते तुझे घट्ट होईल. हा माझा आशीर्वाद. तुझ्या नात्यातून ते असे नाते जे वृक्ष आहेत, जे तुला कटाक्षाने पाहू इच्छित नाहीत, जे तुझ्यासाठी नेहमीच दुःख, यातना आणि क्लेश निर्माण करतात, असे तुझे ते नाते जे तुझ्यासाठी नाते तर आहे पण तुझ्यासाठी योग्य नाते नाही, म्हणूनच त्या नात्याचा आता दुरावा तुला निर्माण करून देण्यात येईल. दैवी योजना होणार आहे. तुझी निवड झाली आहे. बाळा, निश्चिंत राहा. तू जे काही कर्म करत आहेस त्यात तुला मोठ्या यशाची प्राप्ती देखील होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येणार आहे. तुझी मोठी इच्छा पूर्ती करणारे आशीर्वाद मी लवकरच तुझ्या मार्गात देईन. तुम्ही ज्या भेटवस्तूंची वाट पाहत आहात, जे काही शोधण्याचा प्रयत्न करत आहात, तो प्रयत्न सफलतेत परिवर्तित करून तुम्हाला सुखाचे क्षण, आनंदाचे क्षण प्राप्त होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीवर लक्ष केंद्रित करा. या कृतीतून तुम्ही जे काही प्राप्त कराल ते तुमच्यासाठी अद्भुत आशीर्वाद असतील, कारण दैवी चमत्कार होण्याची वेळ, ती शुभ वेळ जवळच आहे. तुझ्या मनातील क्लेश, दुःख हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल तेव्हापासून तुझ्या आयुष्यात नवनवीन चमत्कार घडू लागतील. बाळा, फक्त माझ्यावरचा विश्वास कमी करू नकोस, कारण ज्या ठिकाणी तुला एकटे वाटते तिथे मी आहे आणि जिथे मी असतो तिथे कुठलीही कमतरता तुला भासत नाही. तुला आर्थिक संपन्नता प्राप्त करायची आहे तर तुझ्यासाठी ते मार्ग देखील मीच मोकळे करून देईल, पण निश्चिंत राहून कार्य करत राहा.
कार्यात अडथळे येतील, पण घाबरून जाऊ नकोस, कारण अडथळ्याशिवाय जीवन नाही. बाळा, देवादिकांनाही जन्म घेतल्यावर या भूतलावर काही कठीण सोसावे लागले. त्याचप्रमाणे तुझीही काही परीक्षा आहे. ती परीक्षा उत्तीर्ण केल्यावर तुला तो सुखाचा काळ प्राप्त होईल. अमर्याद सुख तुझ्या वाट्याला येणार आहे. तू आता निश्चिंत राहून पाऊल पुढे टाकत राहा. तू जेव्हा देवाकडे येतोस, देवाचा धावा करतोस, देवाच्या नाम जपात रममाण होतोस, तेव्हा त्या क्षणाला तू मला पाहत नसशील, पण मी तुला पाहतो. बाळा, तू किती एक चित्ताने माझे स्मरण करतोस, माझ्यावर प्रेम करतोस आणि मीही तुझ्यावर आनंदाचा वर्षाव, आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. आज हे ऐकणे आणि हा संदेश स्वीकार करणे ही तुला माझी आज्ञा आहे. जर तू आज्ञेचे पालन केलेस तर या रात्रीतून तुझ्या जीवनात खूप मोठा चमत्कार तू अनुभवण्याच्या स्थितीत येशील. बाळा, तू ज्याप्रमाणे कुलदेवीची उपासना करत आहेस, सर्व काही मनोभावे पूजा करत आहेस, ती सर्व काही स्वीकार होत आहे. ज्यांना कधीकधी काही कठीण वाटते त्यांना मी आज सांगू इच्छितो की सर्व काही कठीण तुमच्यापासून दूर नेण्यात येणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील जीवनाची किती चिंता करतोस? अरे बाळा, मी जेव्हा तुझ्या पाठीशी उभा आहे तेव्हा तुझ्यासाठी येणारा प्रत्येक क्षण मी देत आहे, हे विसरू नकोस. तुझ्यावर माझी कृपा निरंतर आहे. माझे मार्गदर्शन आणि माझे संदेश तुझ्या जीवनात ते संकेत म्हणून येतात. त्या संकेतांना मनपूर्वक स्वीकार कर अशी मी तुला आज्ञा करतो. जे कोणी आज या संदेशापर्यंत आले आहेत ते माझे प्रिय बाळ आहेत, कारण त्यांना माझे हे बोल प्रिय आहेत, त्यांना हे माझे वचन प्रिय आहेत, कारण मी त्यांच्यासाठीच कार्य करत आहे. आज जरी तुम्हाला काही उघड उघड दिसत नसले तरीही पडद्याआड खूप काही गोष्टी सुरू आहेत ज्या तुमच्या हितासाठी सुरू आहेत. तुमचे विचार करणे, जे नकारात्मक विचार आहे ते तुमच्यातून दूर निघून जाणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. बाळा, कुणीही तुझ्या विरोधात कितीही कार्य केले तरी ते त्या कार्यात यशस्वी होणार नाहीत.
ज्यांनी कुणी तुला लुबाडण्याचा प्रयत्न केला आहे ते देखील आता तुला जे काही मागील काळात गमावले आहे असे तुला वाटत आहे ते तुला परत आणून देतील. कुठल्या ना कुठल्या मार्गाने ईश्वर भगवंत तुझी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुला प्राप्त करून देतील. तू जे काही मागील काळात गमावले आहे असे तू कित्येकदा माझ्यापुढे बोलून दाखवतोस, त्यामुळे तुला सांगू इच्छितो की तू जे काही गमावले आहे ना, त्याच्याही पलीकडे, त्याच्याही गुणाकाराने आता तुला परत मिळण्याची वेळ जवळच आहे. हा तुझा सुखद काळ सुरू झाला आहे. या क्षणापासून अगदी तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवू शकतोस, कारण तुझे दिवस आता बदलणार आहेत. ते सुखात, आनंदात परिवर्तित केल्या जातील. देव म्हणतात, ज्यांनी तुला मागील काळात दुखावले आहे ते देखील आता लज्जास्पद त्यांना जाणवत आहे, कारण त्यांनी त्या बाळाचा अपमान केला आहे जो दैवी ऊर्जेने परिपूर्ण आहे. त्यांना आता त्याचे अनुभव येतील, कारण तू माझ्या ऊर्जेने परिपूर्ण आहेस. तुझ्यावर माझे सतत आशीर्वाद आहेत. बाळा, माझ्या संकेतांना जो कोणी अनुसरतो, माझ्या आशीर्वादांना जो कोणी स्वीकार करतो त्याला अंधारातून चालण्याची आवश्यकता भासत नाही. बाळा, तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील. निश्चिंत राहा. तुझ्यासाठी माझे चमत्कार आशीर्वाद येत आहे. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा पवित्र होईल, ऐकणाऱ्याचे मन शुद्ध होईल, अंतःकरण स्वामीमय होईल आणि स्वामी त्यांच्या इच्छा पूर्ण करोत. स्वामीमय देहातून तुम्ही जेव्हा स्वामींचे नाव श्री स्वामी समर्थ लिहाल आणि जपाल तेव्हा तुम्ही अद्भुत चमत्कार स्वतःकडे आकर्षित कराल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्यावर कुलदेवीची आणि स्वामींची कृपा निरंतर राहो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.